रामकृष्ण हरी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका. माऊली ज्ञानोबारायांच्या मदालसा अभंग प्रकरणावरचं आपलं चिंतन चालू आहे आणि त्या अनुषंगानं आपण माऊली ज्ञानोबारायांचा मदालसा प्रकरणातील एक मोठा असा अभंग, 20 चरणाचा असा अभंग आपण चिंतनाला घेतला आहे. अभंग आपल्या सर्वांना माहिती आहे. अभंगाची सुरुवात उपदेश मदालसा देह निर्मला कैसा हा अभंग, आणि या अभंगाचं चिंतन करत असताना मला वाटते मागच्या भागापर्यंत आपण किती 6 भाग आपले झालेत आणि आजचा मदालसा अभंग चिंतन भाग 7वा. या 6 भागामध्ये चिंतन करत असताना मला असं वाटते आपण मागच्या भागामध्ये या पोटा कारणे गा, या पोटा कारणे रे काय करी जेक, या लागी सोय धरी रे ती भुलविले लोक, ठाईचे नेमियेले त्यांचे आयुष्य भविष्य, ललाटी ब्रह्मरेखा नेन तिथे ब्रह्मादिक, परदे मदालसा सोहम जो रे बाळ, परदे मदालसा सोहम जो रे बाळा. या चरणावर चिंतन चालू केलं होतं. अर्थात थोडासा मागोवा घेतला तर आपल्या लक्षात येईल, या पोटासाठी, अर्थात पोटासाठी म्हणजे या संसारासाठी आपली धावपळ चालू असते जीवनामध्ये, आणि हे करत असताना मग याचा व्याप वाढतो, आपण मोह लोभ पाशामध्ये गुंततो, मी आणि माझं यात आपण गुंतलो असताना मग माऊली ज्ञानोबारायांनी 2-3 उदाहरणं दिली, त्याचंही आपण चिंतन केलं. पहिलं उदाहरण आपल्याला देताना माऊलींनी दिलं, जळीची जळचरे जळीची रमती, नाही का? जळामध्ये जळचर रमतात आणि मग कोळी येतो, भोई येतो, मच्छीमार येतो, जाळं टाकतो आणि त्या जाळ्यामध्ये मासा पकडला जातो. उदाहरण कशासाठी आहे? माशासाठी नाही हो, उदाहरण आपल्यासाठी दिलं आहे. आपणही असंच मोहपाशामध्ये अडकतो, जाळ्यामध्ये अडकतो आणि आपला नाश होतो. दुसरं उदाहरण देताना माऊलींनी त्या ठिकाणी उदाहरण दिलं, आपण बघितलं, पक्ष्या पक्षिणी रे निरंजनी वनी, पिलिया कारणे रे गेली चरायावनी. आपल्याला माहिती आहे, चिंतन आपण केलं, पक्षी पक्षिणी पिलाला चारा आणण्यासाठी गेले, पारध्याने जाळं टाकलं आणि मग त्या जाळ्यामध्ये सर्वच गेलेत. अर्थात मोहामुळं त्या ठिकाणी जीव गमवावा लागला, आयुष्याचा नाश झाला. तिसऱ्या दृष्टांतामध्ये माऊलींनी सांगितलं, मृग हा मृगाचार्याने अतिमाने सोकला. मृगाचं उदाहरण झालं म्हणजे हरणाचंही उदाहरण झालं. या पोटा कारणे रे काय नकरी जे एक, याचा उहापोह करताना माऊलींनी ही तीन उदाहरणं आपल्याजवळ ठेवली. एक मृग म्हणजे हरिण, एक त्या ठिकाणी पक्षी पक्षिणी त्याचं उदाहरण दिलं, आणि एक जळीची जळचरे नाही का, जळचर प्राण्याचं उदाहरण दिलं. ही तीनही उदाहरणं माऊलींनी दिली ती तुम्हाला आपण संसाराच्या बंधनामध्ये रत असलेले, अडकलेले, बद्ध झालेले जे जीव आहेत त्यांना कशा प्रकारे आपला नाश होतो, कशा प्रकारे आपण मोहजाळामध्ये अडकतो, अज्ञानाने आपण कसं अडकतो, याचं त्या ठिकाणी माऊलींनी आपल्यासमोर ही तिन्ही चरण ठेवून चिंतन करायला आपल्याला भाग पाडलं. माऊली ज्ञानोबारायांनी हे जे चिंतन मांडलं किंवा मदालसा माऊलींनी जो हा पुत्राला उपदेश केला, हा पुत्र उपदेश ऐकतो आहे. तसंच माऊलींनी जो उपदेश केला तो उपदेश आपण ऐकतो आहे, आहे की नाही? मग अशा परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी पुत्राला काहीतरी प्रश्न विचारावा वाटला असेल आणि त्याने विचारलं असेल, आई अगं तू हे सर्व सांगते, तुला नेमकं म्हणायचं काय मला सांग बरं. या कडव्यामध्ये त्या ठिकाणी पुत्राने आईला केलेला प्रश्न असं त्याचं आपल्याला चिंतन करता येईल. ते कडवं असं आहे बघा, आणि बहुतेकदा आपण कीर्तन प्रवचनामध्ये प्रवचनकाराच्या कीर्तनकाराच्या मुखातून हे कडवं बहुतेकदा ऐकलेलं असते. आपण कीर्तन प्रवचन ऐकणारी जर मंडळी असाल तर आपल्याला माहिती आहे, नेहमी कीर्तनकार प्रवचनकार कुठल्या ना कुठल्या अभंगाचं चिंतन करताना ज्या वेळेला देहाचं नाशिवंत मिथ्यात्व, जीवाचं मिथ्यात्व वगैरे हे जे संसार वगैरे दुःख वगैरे सांगताना बहुतेकदा हे कडवं येते. कडवं असं आहे, 18 12 वनस्पती फुली फळे ओळती गावी त्या करणी, 18 12 वनस्पती फुली फळे ओळती बावी त्या पोखरणी, नदी गंगा वाहती जागरी कुलस्त्रिया, राज्य राणी व संपत्ती हे सुख सांडोनिया, हे सुख सांडोनिया, कसया योग सेविती परदे madalasa सोहम जो जो रे बाळा परदे madalasa.
माऊली ज्ञानोबाराय वर्णन करतात, 18 भार वनस्पती, 18 भार वनस्पती, फळे <clears throat> फुली फळी ओळती, बावित्या पोखरणी नदी गंगा वाहती, ज्या घरी कुलस्त्रिया राज्यराणी व संपत्ती, हे सुख सांडोनिया कासया योग सेविती, परते मदालसा सोहम जो जो रे बाळा. पुत्राचा प्रश्न आहे आणि हाच प्रश्न तुमचा आमचा पण असू शकतो आपल्या आईंना, नाही का? मग माऊलींना असं वाटलं की आपले ही पुत्र आपल्याला हा प्रश्न करतील, म्हणून माऊलींनी हा या ठिकाणी उहापोह करताना हे कडवं घातलं. 18 बारा वनस्पती, 18 बारा वनस्पती फुळी फळी ओळती. अर्थात 18 बारा वनस्पती म्हणजे अनेक प्रकारच्या वनस्पती आहेत, अनेक प्रकारचे फळं आहेत, अनेक प्रकारचे फुलं आहे. 18 बारा वनस्पती फळे फुली बघा, सांगण्याचं कारण काय? अहो, आम्हाला भाकरीसोबत भाजी मिळत नाही, प्रतिकूलता आम्ही समजू शकतो. आम्हाला भाकरी आहे तर भाजी नाही, भाजी आहे तर भाकरी नाही, पीठ नाही, जोंधळ नाही. आपल्या त्या दादला नको का भारुडामध्ये आपण चिंतन केलं होतं, आठवते का आपल्याला? दादला नको ग बाई मला, नवरा नको ग बाई, नाही का? घरामध्ये जोंधळ नाही, धान्य नाही, स्वयंपाक करायला पीठ नाही, अशी तुमची आमची परिस्थिती. लौकिक अर्थानं जर विचार केला तर अनुकूल असं काही नाही. आणि मग अनुकूल असं काही नाही, तिथे घर सोडून जावं, योग सेवावं, एकदाच थोड्या वेळापुरतं असं समजेल की विटला प्रपंचाला आणि निघून गेला. पण जिथे सर्व आहे, जिथे 18 बारा वनस्पती म्हणजे अनेक प्रकारच्या वनस्पती आहेत, अनेक प्रकारचे फळं आहे, अनेक प्रकारचे फुलं आहेत, आणि अशा इथे आपल्याला मुबलक काही मिळत नाही, गरिबी आहे, प्रतिकूलता आहे. काय मिळते महाराज? तोतापुरी आंब्याशिवाय हापूस आंबे सुद्धा घेऊ शकत नाहीत. मी काय सांगतोय, माझ्या म्हणण्याचा अर्थ आपल्या लक्षात आला का? तात्पर्य माझं काय आहे? आम्ही प्रतिकूल आहो, आम्हाला अनुकूल संपत्ती नाही, अनुकूल धान्य नाही, अनुकूल द्रव्य नाही, अनुकूल फळं मिळत नाही, अनुकूल फळं मिळत नाही, अनुकूल भाज्या मिळत नाही, अनुकूल खायला मिळत नाही, अनुकूल कपडा मिळत नाही, अनुकूल घर मिळत नाही, अनुकूल जागा मिळत नाही, अनुकूल संपत्ती मिळत नाही, संतती मिळत नाही, भार्या मिळत नाही, बायको मिळत नाही, मुलं मिळत नाही, अनुकूलता कुठेच नाही आहे. अशा ठिकाणी एकदाचा विचार करू शकतो की हा विटला असेल प्रपंचाला म्हणून सोडून गेला असेल पंढरपूरला, नाही का? <laughs> आता पंढरपूरची वारी आली आहे जवळ. हां, बरेच जण पंढरीला जातात, आपल्याला माहिती आहे. पण काही घरातून विटले म्हणून जातात का? का पंढरीची वारी आहे माझ्या घरी म्हणून जातात?
नंतर आपण त्याचं चिंतन करू पंढरीच्या वारीमध्ये. आज माझ्या चिंतनाचा विषय असा आहे, माऊली ज्ञानोबा म्हणतात 18 भार वनस्पती, 18 भार वनस्पती फुली फळी ओळती. ओळती म्हणजे एकत्र आहेत. काय आहेत? अनेक प्रकारच्या भाज्या आहेत, अनेक प्रकारचे फळं आहेत, अनेक प्रकारचे फुलं आहेत. <clears throat> बावीच्या पोखरणी नदी गंगा वाहीती. पाण्याची टंचाई नाही बिलकुल. सकाळी 8ला नळ येते, 9ला जाते, भरून ठेवा. किंवा विहिरी आटल्या नाहीत किंवा नद्या आटल्या नाहीत. अहो, सुंदर अशा गोड पाण्याच्या बावी आहेत, विहिरी आहेत. माऊली वर्णन करतात, बावीच्या पोखरणी नदी गंगा वाहती. आपल्या लक्षात आलं का? मी ज्या वेळेला म्हटलं की मदालसा माता ही राणी होती, हो हो, राजाची बायको आहे ती, आणि तिचा पुत्र हा राजपुत्र आहे. त्यामुळे राजपुत्राने बघितलं आपल्या इथे एवढं सर्व वैभव आहे ना, तरी आपल्याला उपदेश असा का करते की बाबा अपर्यम जो जो रे बाळ. कारण कळलं पाहिजे ना हो. म्हणून राजपुत्र आपल्या राणीला म्हणजे आईला असं म्हणतो, आई अगं 18 भार वनस्पती फुली फळे ओळती, बावी त्या पोखरणी नदी गंगा वाहती. मोठमोठ्या नद्या आपल्या राज्यामध्ये आहे, मोठमोठ्या विहिरी आहे, सजल आहे, सुंदर आहे, गोड पाणी आहे. बावी त्या पोखरणी नदी गंगा वाहती. आणि ह्या सुजलम सुफलम असा हा भाग करत या गंगा वाहतात आहे. इथे कुठलंही दारिद्र्य नाही, कुठलीही पीडा नाही, कुठलीही कमतरता नाही. बरं, एवढंच आहे का? कधी कधी माणसाजवळ महाराज संपत्ती असते, घर असते, खायला सर्व असते, पण बायको चांगली नसते, घरातल्या महिला चांगल्या नसतात, नातेवाईक चांगले नसतात. असं होते की नाही? होते ना. मग माऊली या ठिकाणी म्हणतात, अरे तेवढंच नाही, 18 भार वनस्पती फुली फळे ओळती, बावी त्या पोखरणी नदी गंगा वाहती. एवढ्यावरच थांबलं नाही तर पुढे ज्या घरी कुलस्त्रिया राज्य राणी व संपत्ती. काय महाराज, घरातल्या स्त्रिया एवढ्या त्या ठिकाणी कुलस्त्रिया आहेत, कुलवान आहेत, सुंदर आहेत. काय कशाची कमी आहे महाराज? राजाची राणी आहे, कुलवान घराण्यातल्या स्त्रिया आहेत, स्त्रिया कुलवान आहेत, चारित्र्य संपन्न आहे, सात्विक आहेत, हे सर्व आहे. काय काय आहे बघा, 18 बार वनस्पती फळे फुले बावी त्या पोखरणी गंगा नदी वाहती, जागरी कुलस्त्रिया राज्य राणी व संपत्ती. राज्य आहे महाराज, चांगलं चालू आहे, सत्ता आहे, कुलस्त्रिया आहेत, कशाची कमी नाही. तरी पण हे सर्व सोडून राजे का निघून जातात आणि योग सेवतात, असा प्रश्न पुत्राने आईला केला आहे. पुत्र विचारतो, आई हे सर्व आहे, ज्या घरी कुलस्त्रिया राज्य राणी व संपत्ती, तरी ते सुख सांडोनी या.
ते सुख सांडोनिया कासया योग सेविती परदे madalasa, परदे madalasa. सोहम जो जो रे बाळा परदे madalasa. मुलगा आईला विचारतो, आई हे सर्व अनुकूल आहे ग, तरीही हे सर्व असताना मग हे सोडून योग का करतात? हे राजे किंवा साधक किंवा गुरुजन किंवा मुनी किंवा ऋषी हे राज्य सोडून त्या ठिकाणी मग योग सेवन करण्यासाठी जंगलामध्ये का जातात, असा हा प्रश्न आहे जो पुत्राने मदालसेला केला. हा झाला पहिला प्रश्न. आणखी मदालसेच्या पुत्राने आणखी दोन प्रश्न उपस्थित त्या ठिकाणी केले. दुसऱ्या चरणामध्ये वर्णन करताना माऊली ज्ञानोबारायांनी वर्णन केलं. माऊली म्हणतात, पुत्र विचारतो की हे सुख सांडोनिया कास या योग सेविती, योगाचं सेवन कशासाठी करतात, हा पहिला प्रश्न. आणि मग दुसऱ्या कडवामध्ये आणखी प्रश्न आले आहे. तो प्रश्न असा आहे, हे सुख सांडोनिया कोण फळ तयासी, हे सुख सांडोनिया, हे सुख सांडोनिया कोण फळ तयासी, कपाट लंगुनिया योगी धाती कवनासी, योग तो सांग मज कवना ध्यान मानसी, सर्वत्र गोविंदुरे हृदयी धाई ऋषिकेशी, पर्यंत madalasa सोहम जो जो रे बाळा. 11व्या चरणामध्ये मग त्या ठिकाणी 11व्या 12व्या चरणामध्ये त्या ठिकाणी प्रश्न आला. पुन्हा प्रश्न केला मदालसीला आपल्या पुत्राने. मदालसीला आपला पुत्र म्हणतो, हे सुख सांडोनिया कोण फळ तयासी, हे योगाचं त्या ठिकाणी का सेवन करतात? आणि हे सुख सांडोनिया म्हणजे 18-12 वनस्पती वगैरे हे जे सुख आहेत ना, हे सांडून ते कुठलं सुख त्या ठिकाणी त्यांना फळ काय मिळतं? आणि दुसरं, <clears throat> कपाट लगोनिया योगी धाती कवनासी. बरं, हे योग हे सुख सोडतात, याचा त्याग करतात आणि मग ते गिरी कपाटी जातात, डोंगरात जातात, वनांतरात जातात, एकांतात जातात आणि हे सर्व करून ते कोणाचं ध्यान करतात? योगी धाती कवनासी कपाट लंगोनिया, कपाट लंगुनिया योगी धाती कवनासी म्हणजे ते कोणाचं ध्यान करतात. आणि आता तो योग मला सांग, योग तो सांग मज, हा योग तो सांग मज.
कवन ध्यान मानसी योग तो सांग मज. तो योग काय आहे तो मला सांग. योगी कोणाचं ध्यान करतात? हे सर्व सोडून योगाचं सेवन का करतात? आणि मग सर्वत्र जर गोविंदू आहे, <clears throat> सर्वत्र गोविंदू आहे, हृदयामध्ये गोविंदू आहे, त्याचं ध्यान केलं पाहिजे, हे खरं आहे, पण हे सोडू नका, असा प्रश्न त्या ठिकाणी पुत्राने केला. पुत्र म्हणतो सर्वत्र गोविंदू रे हृदयी धाई ऋषी केशी. माता पण असं म्हणू शकते, पुत्रा अरे हे बरोबर आहे तुझं, सर्वत्र गोविंदू आहे आणि आपल्या हृदयामध्ये सुद्धा तो आहे, त्याचं ध्यान ते करतात. कोणाचं ध्यान करतात विचारलं, त्याचं ध्यान करतात. बरं, तो कुठे आहे? सर्वत्र आहे. विठ्ठला जळीस्थळी भरिला, रिता ठाव नाही उरला, नाही का? सर्वत्र आहे ना तो, सर्वत्र आहे. आपल्याला माहिती आहे नृसिंह जयंतीच्या प्रकारामध्ये आपण ते वर्णन केलं होतं. कुठं नाही आहे तो? सर्वत्र आहे. खांबात आहे का? हो आहे खांबात. <laughs> प्रल्हादा कारणे स्तंभी अवतार घेसी, नाही का? प्रल्हादा कारणे स्तंभी अवतार केला, विदारुणी दैत्य प्रेमे पाना पाजिला, पांडुरंगे येऊ पांडुरंगे, किंवा हा केसर शिवडी घालून या स्तंभ फोडी. नाही, कशासाठी सांगतोय? तो सर्वत्र आहे आणि हृदयामध्ये सुद्धा आहे. माऊली वर्णन करतात ना, तैसा हृदयामध्ये मी रामू. हृदयामध्ये देव आहे, सर्वत्र देव आहे. आणि मग हे पटावं, हे समजावं, याचा अनुभव यावा म्हणून <clears throat> हे सुख सांडून या योगाचं सेवन योगी करतात, महात्मे करत असतात. पुत्राच्या प्रश्नाला पुढे जाऊन पुन्हा आणखी madalasa मातेने उत्तर दिलेले आहेत, आपल्याला माहिती आहे, त्याचं पण आपण चिंतन करणार आहोत. पण या दोन चरणामध्ये जे माऊलींनी चिंतन केलं, जे आपल्यासमोर मांडलं, ते प्रश्न मात्र महत्वाचे आहे. कुठला प्रश्न आहे? का सया योग सेविती, हा एक प्रश्न आहे. का योगाचं सेवन करतात योगी, का योग करतात भक्त, का देवाचं भजन करतात? दुसरं, लंगुनिया योगी धाती कवनाशी, आणि हे कुणाचं भजन करतात, कुणाचं ध्यान करतात, कुणाचा योग करतात? आणि मग असा तो योग, योग तो सांग मज, आ योग तो सांग मज, कवन ध्यान मानसी सर्वत्र गोविंदो रे, सर्वत्र गोविंदो रे, हृदय धाई ऋषिकेशी, परदे madalasa, आ परदे madalasa, सोहम जो जो रे बाळा, परदे madalasa, निज ध्यानी निज पारे, लक्ष लागो दे डोळा, निज ध्यानी निज पारे, निज ते तू विसरलासी, निज ते तू विसरलासी, होसी वरबडा काळा, परदे मदालसा सोहम जो जो रे माळा, परदे मदालसा. असं मदालसाचं आणि पुत्राचा जो संवाद या दोन चरणातून आलाय. काय झालं? मदालसीने अगोदरच्या चरणामध्ये जे देहाचं मिथ्यात्व सांगितलं, हा देह नाशिवंत किंवा उपजोनी दुर्लभुरे, हे जे सर्व सांगितलं, सर्व सांगितलं. आणि हे सांगितल्यानंतर आणि विचार जर सुखाचाच करायचा आहे, या पोटा कारणे ते सांगितलं, जळीची जळचरे सांगितलं, सर्व सांगितलं. आणि असं वाटायला लागलं की या संसारामध्ये दुःख आहे, संसार दुःख मूळ आहे, त्याच्यामुळं तो सोडला पाहिजे, नाही का? वरवर तसंच आहे ना हो. हा दुःख मूळ संसार आहे, फलकट आहे, हलकट आहे, ओकट आहे, म्हणून तो सोडायचा. आणि मग तो सोडायचा आहे, हा दुःखद आहे म्हणून. पण आम्हाला तो सुखद दिसतोय ना. सर्व अनुकूल आहे, घर आहे, दार आहे, नोकरी आहे, बंगला आहे, शेती आहे, उद्योगधंदा आहे, सर्व आहे. मग सर्व अनुकूल आहे, सर्व व्यवस्थित आहे, सर्व आनंदात चालू आहे, कुठेही कमी नाही. माऊलींच्या शब्दामध्ये 18 वार वनस्पती, फुली फळी ओळती, कशाचीच कमी नाही ना. सुजलम सुफलम शेती आहे आमची, बावीच्या पोखरणी नदी गंगा वाहती, गंगा नदीसारख्या नद्या वाहतात, आजूबाजूची शेती सुजलम सुफलम करून जातात, कशाची कमी आहे? बरं, घरामध्ये <clears throat> ज्या घरी कुलस्त्रिया राज्य राणे व संपत्ती, चांगलं राज्य चालू आहे, कुलस्त्री आहे, कुलवान स्त्री आहे, सर्व सर्व अनुकूल आहे, तरी सुद्धा असाही संसार सोडावा का, असा हा प्रश्न असू शकतो. म्हणजे प्रतिकूलतेमुळे माणसं संसार सोडतात, पण अनुकूलतेमध्ये सुद्धा संसार सोडावा का आणि का सोडावा, आणि मग योगाचं का त्या ठिकाणी सेवन करावं, आणि योग करायचा म्हणजे नेमकं करायचं काय, आणि भक्ती करायची म्हणजे नेमकी करायची काय, आणि ती कुणाची करायची, असे तीन प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाले. या तीनही प्रश्नाचा विचार पुढे आलेला आहे, तो आपण करणार आहोत. मदालसा मातेचं आपल्या पुत्राला सांगितलेला उपदेश, त्या अनुषंगाने त्याने केलेले हे तीन प्रश्न, आणि पुढे जाऊन याचंच थोडं चिंतन, वेगळ्या अर्थानं चिंतन या अभंगामध्ये आलं आहे, ते आपण पुढच्या भागामध्ये करू. आज तुर्तास इथेच थांबूया. आजचं आपलं मदालसा अभंग चिंतन भाग कुठला 7, भाग 7 इथेच थांबूया आणि पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये.
उर्वरित अभंगाचं चिंतन करण्यासाठी मला वाटते 10 ते 11 कडव्यांचं चिंतन आपलं झालेलं आहे. हो, 11 की 12, हां 12 कडव्याचं चिंतन आपलं madalasa अभंगाचं झालं आहे. उर्वरित 7-8 अभंगाचं चिंतन आपण करणार आहोत. <clears throat> आज इथेच थांबू, पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. चिंतन जरूर ऐकत राहा, कारण गेली 6-7 भाग आपण जे चिंतन ऐकत आहात, इथून पुढचेही भाग आपण ऐकले पाहिजेत. आणि ज्यांनी ऐकले नाही त्यांनी, असं जरुरी नाही की हा भाग ऐकला तो मागचा राहिला म्हणून तो कसा ऐकावा. प्रत्येक भागाचं चिंतन हे वेगळं आहे आणि त्यामुळं मिळेल तो भाग आपण यातला ऐकलाच पाहिजे, सर्वच भाग ऐकले पाहिजे, पुढचेही भाग ऐकले पाहिजे. आणि ह्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं आहेच, पण ज्यांनी केलेलं नाही त्यांनी ते न चुकता केलं पाहिजे. आणि आपल्या इतरही मित्रांना, सहकाऱ्यांना, परिवारातील लोकांना, नातेवाईकांना, इष्टमित्रांना हे चॅनल सबस्क्राईब करायला सांगा, कारण हे आध्यात्मिक विचाराला, संत विचाराला घेऊन जाणारं चॅनल आहे. चॅनलचं नाव आपल्याला माहिती आहे, संतांचे अमृतवचने. त्यामुळे संतांचे अमृतवचने ऐकण्यासाठी आणि त्या अमृतवचनानं आपल्या जीवनाचं कल्याण करून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, आपल्या सूचना कळवा, जेणेकरून आम्हालाही हे कार्य वाढवण्याची स्फूर्ती मिळत असते. शेवटी माऊली ज्ञानोबाराय जशी बुद्धी देतील, जसं आपल्याला शिकवतील त्या पद्धतीने आपण पुढचं चिंतन करूया. आज इथे थांबू, पुढच्या भागामध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत एकदा माऊलींचं भजन करावं लागेल, तर करूयात. माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. पुंडलिक वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.